आणि जवळ आले आणि ती स्त्री म्हणाली, फक्त आपल्या दर्शनाने सुद्धा दुःख कमी होते. तुम्ही भक्त प्रल्हादासारखे यांना जगतवंद्य केलात आणि मी इतकी दुःखी असताना तुम्ही मला डावलून चालला आहात. तेव्हा नारदजी म्हणाले, देवी, आपला परिचय काय आहे? तेव्हा ती सत्तावीस अठ्ठावीस वर्षाची तरुणी म्हणते, मी स्वतः, माझं नाव भक्ती आहे आणि माझ्या मांडीवर जे दोन मुले झोपलेले आहेत ते माझी मुले आहेत. सत्तर ऐंशी वर्षाची मुलं आहेत, हे कसं शक्य आहे? तेव्हा कालाच्या प्रवाहानं, या कलियुगाच्या प्रवाहानं ते निश्चित पडलेले आहे. नारदजींनी त्यांना आवाज द्यायला सुरू केला. त्या मुलांचे नाव होते, ए ज्ञाना उठ, ए वैराग्या उठ. पण त्यांच्यावर काहीही परिणाम झाला नाही. तेव्हा नारदजींनी श्लोक म्हणायला सुरुवात केली, वेदाचे पठण केले, पण ते फक्त हलले, पण ते उठले नाही. तेव्हा नारदजींनी भगवंताला प्रार्थना केली आणि म्हणाले की याच्यासाठी काय करावे. आकाशवाणी झाली आणि नारदाला संदेश दिला की तुम्ही सत्कर्म करा नारदजी, आपण घाबरू नका. पण नारदजी म्हणाले, सत्कर्म म्हणजे काय करावे नेमके? तेव्हा आकाशवाणी म्हणाली की सत्कर्म म्हणजे ते तुम्हाला संतच सांगू शकतील, आपण संताची भेट घ्यावी. तेव्हा नारदजी फिरत फिरत बद्रिक आश्रमाकडे गेले आणि तेथे त्यांना चार भावंडाची भेट झाली. सन सनत सनत कुमार, सनंदन आणि सनातन असे चार भावंड महान संत होते. नारदजी आलेले पाहून संतांना आनंद झाला आणि त्यांनी त्यांचं स्वागत केलं आणि नारदजींना विचारलं, नारदजी आपण चिंतित का आहात? नारदजींनी वरील सर्व प्रकार सांगितला आणि म्हणाले, सत्कर्म म्हणजे काय करावे? तेव्हा सनत कुमार म्हणाले, सत्कर्म म्हणजे श्रीमद भागवत महापुराण कथा करणे आणि ती कथा कुठे व्हावी, कोणी करावी याचं सुद्धा ठरलेलं आहे. तेव्हा आज या वास्तूचं भाग्य उदयाला आलं आहे. संतच म्हणतात, कथा कुठे व्हावी, हजारो जन्म करोड जन्माचं पुण्य ज्यावेळेस प्राप्त होतं त्यावेळेस तेथे भागवत कथा होत असते. आणि त्याप्रमाणे आज या अपार्टमेंटचं सुद्धा भाग्य उदयाला आलं आहे. नारदजीचे आमंत्रण स्वीकारले आणि कथा गंगाद्वार येथे करण्याचे ठरले.